गुलाबी थंडीत रंगले बालकांचे स्नेहसंमेलन. शिरपूर येथील रामसिंग नगर आर सी पटेल प्राथमिक शाळेच्या प्रांगणात स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमातून पाणी वाचवा, बेटी बचाव, व्यसनमुक्ती, झाडे लावा झाडे जगवा, शेतकरी आत्महत्या असे विविध कार्यक्रम दोनशे वीस लहान बालकांनी सादर करून आपल्या कलागुणांद्वारे समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला. तर या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून देवेंद्रभाऊ राजपूत उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून रवींद्रभाऊ मळे अध्यक्ष समता परिषद शिरपूर, वासुदेव देवरे जिल्हाध्यक्ष ओबीसी सेल, वैशालीताई देवरे शिक्षण सभापती शिरपूर वरवाडे नगर परिषद सौ हेमलताताई गवळी नगरसेविका, मनीषाताई सोनगेडे नगरसेविका, रवींद्र भाऊ राजपूत सरपंच ग्रामपंचायत कळमसरे, हर्षालीताई देशमुख सरपंच ग्रामपंचायत आमोदा, रणजित अण्णा देशमुख माजी सरपंच ग्रामपंचायत आमोदा, जी पी कुमावत शिक्षण विस्तार अधिकारी पंचायत समिती शिरपूर, अनिल बाविस्कर केंद्र प्रमुख शिरपूर पीठ नानासो, रवींद्र देशमुख सामाजिक कार्यकर्ता आमोदा, जगदीश सोनगडे तालुका अध्यक्ष नाभिक समाज, जितेंद्र चौधरी पोलीस पाटील वाठोडा संस्थेतील सर्व प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक उपस्थित होते. परिसरातील मोठ्या संख्येने उपस्थित पालकांनी सहभागी विद्यार्थ्यांना भरभरून अशी दाद दिली. मुख्याध्यापक आर बी खोंडे यांनी प्रास्ताविकेतून वर्षभरातील कार्याचा आढावा सादर केला. सूत्रसंचालन श्रीमती संगीता चव्हाण व श्री विनोद माळी व श्रीमती नंदा राजपूत यांनी केले, तर उपस्थितांचे आभार श्री अरुण हटेकर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुवर्णा सुर्वे, सुशीला पावरा, हेमलता मोरे, योगेश कुमावत, रीता चौधरी, कोलसिंग अलकरी, मुकेश निकम यांनी परिश्रम घेतले.
पैसों के लिए अपनी झांसी उस तिरंगा का हरगिज़ नहीं बेचूंगा। इस मिट्टी ने मुझे जिस गौरव के साथ अपनाया है, मैं उसकी मान सम्मान की रक्षा के लिए मैं उसको अपना सब कुछ न्यौछावर कर दूंगी। आज से मेरी झांसी मेरी माँ है। तिरंगे हम तुम्हें माँ देंगे। तो दिन है, चांद है तो रात है, माँ है तो नार जीवन है, नारी है तो सारा संसार है। जय हिंद, जय महाराष्ट्र।